गोष्टीचं नाव आहे भीमाचे गर्वहरण. महर्षी व्यासांनी महाभारत लिहिलं. या महाभारतातली ही कथा. महाभारतात पाच पांडव होते. हे पाच भाऊ म्हणजे युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव. यांच्यातला भीम हा उंचापुरा आणि धष्टपुष्ट होता आणि शरीर कमवण्यासाठी तो रोज प्रयत्न करत असे, कसरत करत असे, व्यायाम करत असे, कुस्तीच्या आखाड्यामध्ये सराव करत असे. गदा युद्धात तर तो प्रवीण होता. गदा युद्धासाठी तो सतत सराव करायचा. आजपर्यंत त्याला गदा युद्धात कोणीही हरवू शकलं नव्हतं. असा हा भीम निडर पण होता, पराक्रमी होता. तुम्हाला माहितीच असेल, बकासूर नावाचा जो राक्षस, जो माणसांना पण खायचा, गाडाभर अन्न खायचा, अशा बकासुराचा वध भीमानी केला होता. जरासंधाला सुद्धा गदायुद्धात हरवून त्याचा वध केला. असा हा महापराक्रमी भीम. पण काय झालं, हळूहळू त्याची कीर्ती पसरली, लोकांना त्याच्याबद्दल विश्वास वाटायला लागला आणि मग भीमाला झाला गर्व की माझ्या इतका शक्तिमान कोणीच नाही. त्याला अभिमान वाटायला लागला. पांडव आणि कौरवांचं युद्ध संपलेलं होतं, म्हणून पांडवांनी यज्ञ करायचं ठरवलं. आता यज्ञासाठी आजूबाजूच्या राजांना बोलवायचं होतं. प्रत्येकाने कामं वाटून घेतली. भीमाला पण काही राजांना आमंत्रण करायला जायचं होतं. त्याचा रस्ता जात होता जंगलातून. भीम म्हणाला, मी जातो. पण त्याचे मोठे बंधू युधिष्ठिर यांनी विचारलं, भीमा अरे काही सैन्य वगैरे बरोबर नेणार आहेस का? कसा जाणार आहेस? का रथ नेतोस? छे छे, मला काय करायचंय, मी एकटा पुरेसा आहे, माझी गदा आणि मी, मला कोणी आत्तापर्यंत हरवलंय का? मी काय भित्रा थोडी आहे. भीम निघाला जंगलातून, इकडे तिकडे बघत, रमत गमत, अत्यंत अभिमानाने भीम निघाला. चालता चालता वाटेवरती त्याला थोड्याशा लांब अंतरावरती वाटेत काहीतरी पडलंय असं वाटलं. बहुतेक झाडाची फांदी असावी. थोडा जवळ गेला तर ती झाडाची फांदी नव्हती. त्याने थोडं उजवीकडे बघितलं, थोडं डावीकडे बघितलं, तर उजव्या बाजूला एक वृद्ध माकड बसलं होतं, म्हणजे वानर बसलं होतं, मोठंच्या मोठं. अरे या वानराची शेपटी आहे तर ही.
भीम म्हणाला, ए वानरा, तुझी शेपटी कर बाजूला. ह्याच्यावर वानर काहीच बोललं नाही. वानर मान खाली घालून बसलेलं होतं. त्याच्यावर भीम म्हणाला, ए वानरा, तुला ऐकायला आलं का नाही? मी कोण आहे माहितीये का तुला? मी हस्तिनापूरचा राजा आहे, राजा भीम. चल उचल तुझी शेपटी. वृद्ध माकडानी त्याच्याकडे बघितलं. अरे बाबा, मी म्हातारा झालोय, माझी शेपटी उचलवत नाही रे मला, आणि आता माझे डोळे सुद्धा अधू झालेत बघ, त्यामुळे माझी दृष्टी चांगली नाही, मला दिसत नाही. कोण आहेस बाबा तू? मी भीम आहे, सांगितलं ना तुम्हाला. बर, मग माझी शेपटी उचल आणि ती बाजूला कर. काय आत्ता सांगितलं तुम्हाला मी राजा आहे आणि मला शेपटी उचलायला सांगताय? असली कामं मी करत नसतो, माझे सैनिक करतात हे कामं. बर बाबा, मग सैनिकांना सांगतोस का? हॅ, सैनिक बिनिक कोण नाही माझ्या बरोबर. मग आता काय करायचं? ओलांडून जातोस का? ओलांडून? आम्ही असे कुणालाही ओलांडून जात नसतो. माझ्या वाटेत जे येतं ना ते मी असं उडवून लावतो, नाही तर गदेनी तोडून टाकतो. ही माझी गदा आहे ना, बघितलीत का? ह्याच्यावर वानर काय बोलणार, ते नुसतंच बसून राहिलं. भीम म्हणाला, ठीक आहे, उचलतो मी. तुमची शेपटी उचलणं हा माझ्या डाव्या हाताचा मळ आहे. म्हणून भीम थोडासा खाली वाकला आणि डाव्या हाताने शेपटी पकडायचा प्रयत्न केला. नाही, जड होती. त्यांनी असा विचार केला की नाही, आता दोन हातांनी पकडूया. म्हणून त्यांनी गदा बाजूला ठेवली आणि दोन्ही हात लावले. शेपूट काय आले ना. मग त्याच्या मनात असा विचार आला, आपण सकाळपासून चालतोय, दमलो असू, जरा श्वास घेऊया, दोन मिनिटं थांबूया आणि उचलू, एवढं काय अवघड आहे. दोन मिनिटं थांबला, दम खाल्ला आणि मग थोडा पुढे वाकला आणि दोन्ही हाताने धरून शेपूट उचलायलाचा प्रयत्न करायला लागला. पण ही ऍक्शन त्याची फक्त स्वतःची होत होती, शेपूट होती तिथेच, ती तसूभरही हाले ना. आता मात्र भीमाची फजिती झाली. भीमाने देवाचा धावा करायला सुरुवात केली. भीम होता हनुमंताचा म्हणजे मारुतीचा भक्त. मारुती राया, अरे हे कसं काय झालं? माझी शक्ती कुठे गेली? एवढ्याशा या वानराची शेपटी मला उचलता येत नाहीये, हा काय प्रकार आहे? आता खरं तर मारुतीनीच त्याची परीक्षा घ्यायचं ठरवलं होतं आणि वानराचं रूप घेऊन मारुती राया बसले होते. भीमाने पुन्हा एकदा प्रयत्न करायचा ठरवलं, पण काहीही उपयोग झाला नाही. शेवटी दमून भीम मटकन जमिनीवरती बसला.
आणि आता मात्र त्यांनी वानरापुढे शरणागती पत्करली. आणि भीम म्हणाला, वानर महाराज, आपण कोणीतरी वेगळेच आहात. माझी शक्ती तुमच्यासमोर हारली, नाहीतर एवढीशी शेपटी मला उचलता येणार नाही असं कधी होईल का? कोण आहात आपण? मला क्षमा करा. असं म्हटल्यानंतर वानर हसलं आणि भीमाकडे बघत होतं. भीमाने हात जोडले आणि बघता बघता तिथे हनुमान प्रकट झाले. आणि हनुमान म्हणाले, भीमा, अरे तुझ्या पराक्रमाचं, तुझ्या शक्तीचं आम्हा सर्वांना कौतुक आहेच, पण काय झालं बरं आता? गर्व झाला रे तुला? माझ्यापेक्षा शक्तिमान कोणीच नाही असं तुला वाटायला लागलं. काय असतं, आपल्या अंगी जेव्हा नम्रपणा असतो ना, तेव्हाच आपल्याकडे असलेले गुण शोभून दिसतात. हे नेहमी लक्षात ठेव, कारण आपल्या शक्तीचा उपयोग आपण दुष्ट प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी, वाईट लोकांसाठी करतो. त्याचा उन्माद झालेला चांगला नाही बरं. भीमाच्याही लक्षात आलं की आपली काय चूक झाली आणि म्हणून त्यांनी हनुमंताचे पाय धरले.